नमस्कार मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत घेण्यात येणाऱ्या जे काही परीक्षा आहेत त्याची जी काही वेबसाईट आहे ती बदललेली आहे. नवीन पोर्टल सुरू झालेलं आहे. तर आता नवीन पोर्टलवरती तुम्हाला OTR registration करणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण OTR registration कशा पद्धतीने करायचं, याचा अर्थ काय होतो इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि आता यापुढच्या जेवढ्या काही वॅकन्सी असतील ते तुम्हाला याच वेबसाईटवरून फॉर्म भरावे लागणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ही नोटीस आहे, या ठिकाणी पाहू शकता. The Staff Selection Commission take the pride in the announcing the launch of new website which has been made live 17 February 2024पासून live करण्यात आलेली आहे. तर ऑल कॅन्डिडेटला इथे सांगण्यात आलेलं आहे की त्यांना जे काही फ्रेश रजिस्ट्रेशन आहे ते या वेबसाईटवरती करायचं आहे. वन टाईम रजिस्ट्रेशन ज्याला आपण OTR म्हणतो. तर इथे इन्स्ट्रक्शन वगैरेसाठी तुम्ही ssc.gov.in ही नवीन वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर आता ही नवीन वेबसाईट आहे, या ठिकाणी पाहू शकता डॅशबोर्ड. यामध्ये लेफ्ट साईडला नोटीस बोर्ड आहे, राईट साईडला क्विक लिंक्स आहे. यामध्ये apply, admit card, answer key आणि रिझल्ट अशा पद्धतीचे विविध लिंक्स इथे उपलब्ध करण्यात आलेले आहेत. त्यानंतर खाली आहे कॅलेंडर. कॅलेंडरमध्ये काही अपकमिंग वॅकन्सी आहे त्याची इथे माहिती तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर अप्लायवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ॲडमिट कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही विविध प्रकारचे जे काही एक्झाम आहेत त्याचे ॲडमिट कार्ड इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. जसं की GD असेल किंवा अदर असेल किंवा ऑलवरती क्लिक करून ऑलचीसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर रिझल्ट आणि ॲन्सर कीसुद्धा अशाच पद्धतीची राहणार आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यासाठी लॉग इन ऑर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट आणि ॲडमिनचं दिसेल, आपल्याला कॅन्डिडेटवरतीच क्लिक करायचं आहे. आता इथे सर्व विद्यार्थी नवीन असणार आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन एकदाच करायचं, त्यामुळे याला OTR म्हटलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला रजिस्टर नाववरती क्लिक करायचं आहे. खाली इथे रेड कलरच्या ऑप्शनवरती तुम्हाला एकूण 4 स्टेपमध्ये हे रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. पहिला आहे पर्सनल डिटेल, दुसरा आहे पासवर्ड क्रिएशन, तिसरा आहे ॲडिशनल डिटेल आणि चौथा आहे डिक्लेरेशन. अशा पद्धतीचे विविध स्टेप आपण आता इथे कंप्लीट करूया. त्यासाठी कंटिन्यू खाली ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीचं तुम्हाला आता इथे पर्सनल डिटेल भरायची आहे. पर्सनल डिटेलमध्ये सुरुवातीला जे काही वन टाईम रजिस्ट्रेशन आहे, पर्सनल डिटेलमध्ये तुम्हाला do you have a Aadhaar card इथे यस करायचं आहे. आधार कार्ड यस केल्यानंतर तुम्हाला जो काही 12 अंकी आधार कार्ड नंबर आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय आधार नंबरवरती जे काही क्लिक करून पुन्हा आधार नंबर टाका. त्यानंतर सेकंड नंबरच्या पॉईंटमध्ये type of identification card, type of identification कार्डमध्ये काहीच माहिती भरायचं काम नाही. डायरेक्ट तिसऱ्या नंबरला यायचं आहे. तिसऱ्या नंबरमध्ये तुम्हाला नाव लिहायचं आहे, जसं दहावीच्या मार्कशीटवरती आहे तसं. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला आडनाव, त्यानंतर पहिलं नाव आणि त्यानंतर मिडल नेम अशा पद्धतीची पद्धत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीनेच लिहायचं आहे. सरनेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम, स्पेलिंग वगैरे व्यवस्थित इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय कॅन्डिडेट नेममध्ये तुम्हाला पुन्हा नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही महिला उमेदवार असाल, लग्न झालं असेल आणि तुमचं नाव बदललं असेल तर तुम्हाला यस करायचं आहे. आणि जे काही नवीन नाव लागलं असेल तुमचं सासरचं ते तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे आणि नाव व्हेरीफाय करायचं आहे. नंतर नावात बदल नसेल, तुम्ही महिला उमेदवार नसाल तर नो करायचं आहे. जेंडरमध्ये तुम्हाला जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय जेंडरमध्ये पुन्हा जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर 6 नंबरच्या पॉईंटमध्ये डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, जशी दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती किंवा सनदवरती आहे त्याचप्रमाणे.
त्यानंतर डेट ऑफ बर्थ व्हेरीफाय करायची आहे. 7 नंबरला यायचं आहे, फादर्स नेम टाकायचं आहे 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार. पुन्हा एकदा व्हेरीफाय करायचं आहे फादर्स नेम. त्यानंतर 8 नंबरला मदर नेम टाकायचा आहे 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार. पुन्हा एकदा मदर नेम व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर 9 नंबरमध्ये याल. 9 नंबरमध्ये तुम्हाला महाराष्ट्र स्टेट बोर्ड इथे सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफायमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र स्टेट बोर्ड इथे सर्च करून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही आता 10 नंबरच्या पॉईंटवरती याल. 10 नंबरच्या पॉईंटमध्ये तुम्हाला रोल नंबर टाकायचा आहे तुमचा 10वीचा व्यवस्थित. त्यानंतर व्हेरीफाय नंबरवरती क्लिक करून पुन्हा एकदा नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर 11 नंबरला इयर ऑफ पासिंग टाकायचं आहे. त्यानंतर इयर ऑफ पासिंग व्हेरीफाय करायचं आहे. 12 नंबरला यायचं आहे. तुमचं हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन काय झालं, ग्रॅज्युएशन, 12वी, डिप्लोमा किंवा PG, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा व्हेरीफाय करायचं आहे एज्युकेशन. त्यानंतर तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकायची आहे आणि त्याला मोबाईलला आणि इथे ईमेल IDला इथे गेट OTPवरती क्लिक करून OTP टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे, म्हणजे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आता मी सर्व माहिती इथे भरून घेतलेली आहे, जेणेकरून वेळ जाणार नाही आपला. इथे संपूर्ण माहिती इथे थोडी ब्लर केलेली आहे प्रायव्हसी पॉलिसीमुळे, तर तुम्हाला तुमची व्यवस्थित माहिती भरायची आहे. आधार कार्ड नंबर, त्यानंतर नाव, father's name, mother's name, date of birth 10वीच्या board सर्टिफिकेटनुसार, त्यानंतर जेंडर, त्यानंतर जे काही तुमचं फादर्स नेम असेल, मदर्स नेम असेल, स्पेलिंग बरोबर आहे का चेक करायचं आहे इत्यादी माहिती इथे बरोबर असेल तर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुमचा रोल नंबर 10वीचा, त्यानंतर इयर ऑफ पासिंग आणि highest educational qualification, mobile number आणि ईमेल ID अशा पद्धतीने तुम्हाला गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर व्हॅलिडेट नावाचं इथे ऑप्शन आलं पाहिजे ग्रीन कलरमध्ये, तरच तुमची ईमेल ID आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय झालेला आहे समजायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता मी अशा पद्धतीचं सक्सेस नाव दिसेल, पर्सनल डिटेल तुमची सेव्ह झालेली आहे. आता क्लोज करायचं आहे याला. याला क्लोज केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल आणि तुमच्या मोबाईलवरती आणि ईमेलवरती एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड प्रायमरी पाठवण्यात येईल. त्यानंतर आता खाली यायचं आहे, नोट वाचू शकता तुम्ही आणि त्यानंतर कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आणि न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. काही कारणामुळे जर लॉगआउट झालं तर पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन नंबर आणि जो काही प्रायमरी पासवर्ड आला असेल तो प्रायमरी पासवर्ड इथे टाकून लॉग इन करायचा आहे. तर आता मी इथे टाकलेला आहे, ईमेलवरती किंवा टेक्स्ट मेसेज तुम्हाला मिळून जाईल प्रायमरी पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला जे काही ओल्ड पासवर्ड आला असेल ईमेलवरती किंवा मोबाईलवरती तो टाकायचा आहे. त्यानंतर न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. न्यू पासवर्ड तयार करण्यासाठी 8 कॅरेक्टर, त्यानंतर एक अप्पर केस, एक लोअर केस, एक नंबर आणि एक स्पेशल कॅरेक्टर याचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्डवरती पुन्हा एकदा पासवर्ड टाकायचा आहे. तुमचं नाव @123 अशा पद्धतीचा पासवर्ड तुम्ही टाकू शकता. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चनमध्ये 2 क्वेश्चन सिलेक्ट करायचे आहे कोणतेही आणि त्याचा तुम्हाला ॲन्सर द्यायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्ही पासवर्ड जर बरोबर तयार केला असेल तर ग्रीन कलरमध्ये सर्व इन्स्ट्रक्शन दाखवेल. आता कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर क्वेश्चनमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न आहेत, what is the city where you born in किंवा what is the your mother maiden name किंवा what is the favourite movie, अशा पद्धतीचे कोणत्याही प्रश्नाचे तुम्हाला ॲन्सर द्यायचे आहेत 2 प्रश्नाचे आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सक्सेस अशा पद्धतीचं डिटेल येईल. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर आता पुन्हा एकदा टेक्निकल प्रॉब्लेम आहे वेबसाईटवर, त्याच्यामुळे लॉगआउट होत आहे. पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इनवरती होमपेजवरती जाऊन तुम्ही लॉग इन करू शकता. त्यानंतर तुमचा फॉर्म परत कंटिन्यू होईल. आता ॲडिशनल डिटेलमध्ये आलेला आहोत. याच्यामध्ये तुम्हाला कॅटेगरी डिटेल टाकायची आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय कॅटेगरी डिटेल पुन्हा एकदा व्हेरीफाय करायची. त्यानंतर नॅशनॅलिटीमध्ये अ सिटीजन ऑफ इंडियावरती सिटीजन ऑफ इंडिया सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बाकी माहिती भरायचं काम नाही. त्यानंतर 4 नंबरमध्ये व्हिज्युअल ऑफ आयडेंटिफिकेशन मार्कमध्ये काही तुमच्या चेहऱ्यावरती, हातावरती काही ओळखचे निशाण असेल तर तुम्ही टाकू शकता, जसं की मोल ऑन हँड किंवा मोल ऑन फेस. जर नसेल आयडेंटिफिकेशन मार्क तुमच्या बॉडीवरती तर तुम्हाला नो मार्कवरती क्लिक करायचं आहे. नो मार्क तुम्ही इथे माहिती टाकू शकता. त्यानंतर डिसेबिलिटी म्हणजेच तुम्ही दिव्यांग उमेदवार असाल तर तुम्हाला त्याची माहिती द्यायची आहे यस करून, आणि नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेसमध्ये 6 नंबरच्या पॉईंटमध्ये यायचं आहे. तुमचा जो काही ॲड्रेस असेल आधार कार्डनुसार तो माहिती इथे टाकायची आहे. स्टेट, डिस्ट्रिक्ट एवढी माहिती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस हाच तुमचा प्रेझेंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला यस करायचं आहे खाली 7 नंबरच्या पॉईंटमध्ये आणि तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. ऑटोमॅटिक ॲड्रेस येऊन जाईल. त्यानंतर सक्सेस नाव येईल. अशा पद्धतीने तुम्हाला लोडिंग करा जर झालं तर थोडं वेट करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू करायचं. आता तुम्ही डिक्लेरेशनमध्ये आलेला आहात. डिक्लेरेशन या चौथ्या स्टेपमध्ये इथे आल्यानंतर जे काही डिक्लेरेशन आहे ते वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही इथे आय ॲग्रीवरती टिक करायचं आहे आणि त्यानंतर प्रिव्ह्यू OTR नावाचं इथे एक ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला आधी क्लिक करायचं आहे. त्यानंतर आत्तापर्यंत जी काही डिटेल तुम्ही भरलेली आहे, प्रायमरी डिटेल असेल, पर्सनल डिटेल असेल किंवा एज्युकेशनल डिटेल असेल, ते तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचं नाव, father's name, mother's name, date of birth एवढी संपूर्ण माहिती चेक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे किंवा खाली आल्यानंतर तुम्ही याला संपूर्ण माहिती चेक करायची आधी संपूर्ण माहिती बरोबर असेल, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे, त्यानंतर ॲड्रेस वगैरे आणि त्यानंतर खाली जे नोट आहे ते नोट वाचू शकता. त्यानंतर अगोदर तुम्हाला याची ड्राफ्ट प्रिंट काढायची असेल ड्राफ्ट, तर याच्या प्रिंटवरती क्लिक करायचं आहे, याची PDF save होईल आणि या ड्राफ्ट रजिस्ट्रेशनचे प्रिंटसुद्धा तुम्ही या ठिकाणी काढू शकता. अशा पद्धतीने हे या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर याला क्लोज करायचं आहे आणि त्यानंतर आता डायरेक्ट डिक्लेअरवरती क्लिक करायचं आहे. डिक्लेअरवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर डॅशबोर्डमध्ये आलेला आहात तुम्ही. यामध्ये लाईव्ह एक्झामिनेशन चालू असेल त्याची माहिती दिसेल. त्यानंतर माय ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर नंतर वरच्या साईडला जर आले तर प्रोफाईल आहे, चेक सिक्युरिटी क्वेश्चन तुम्ही चेंज करू शकता, पासवर्ड आणि लॉगआउटसुद्धा इथून करू शकता. त्यानंतर खाली इथे माय ॲप्लिकेशन आहे, कोणकोणते तुम्ही ॲप्लिकेशन केले त्याची माहिती तुम्हाला इथे दिसेल. ॲप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये आत्तापर्यंत कोणकोणते फॉर्म भरलेले आहेत त्याची माहिती दिसेल. लाईव्ह एक्झामिनेशनमध्ये लाईव्ह एक्झाम चालू आहे त्याची माहिती दिसेल. त्यानंतर होम पेजवर आल्यानंतर इथे लिंक आहे, तिथे जे काही ॲडव्हर्टाइजमेंट निघेल त्याच्यासाठी तुम्ही इथून डायरेक्ट अप्लाय करू शकता, ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता, रिझल्ट पाहू शकता, ॲन्सर कीसुद्धा पाहू शकता. माय डॅशबोर्डवरती आल्यानंतर इथे माय डॅशबोर्डवरून तुम्ही पुन्हा एकदा अशा पद्धतीने इथे तुम्ही सर्व माहिती चेक करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत जी काही SSC staff selection commission जी काही मार्फत जेवढ्या काही एक्झाम होतात त्यासाठी जे काही फॉर्म भरावे लागतात त्यासाठी जे काही इथे रजिस्ट्रेशन आहे, वन टाईम registration OTR ज्याला आपण असं म्हणतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, SSCच्या माध्यमातून ज्या काही भरती होतात किंवा ज्या ठिकाणी जागा निघतात, जे काही फॉर्म भरावे लागतात, जे कोणी विद्यार्थी या SSC मार्फत जे काही भरती निघत असते त्याची तयारी करत असेल त्यांच्यापर्यंत तुम्ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. या संदर्भात काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.